महायुती सरकारची महिलांना, विशेषतः गृहिणींना आणि तरुणींना थेट लाभ देणारी लाडकी बहीण योजना काही महिन्यातच राज्यभरात लोकप्रिय ठरली. या योजनेतील पात्र महिला भगिनींच्या खात्यात योजनेच्या माध्यमातून प्रति महिना 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा झाले. आधीच ST प्रवासात 50% सूट मिळालेल्या या लाडक्या बहिणींना सरकारनं या योजनेच्या माध्यमातून दिलेल्या लाभातून आर्थिक स्वातंत्र्य तर मिळालंच, मात्र काही लाडक्या बहिणींनी तर या पैशातून आपले छोटे व्यवसायही थाटले. मात्र या लोकप्रिय ठरलेल्या योजनेबाबत राज्यातील महाविकास आघाडी सरकार आणि काँग्रेसकडून अपप्रचार सुरू आहे. खरंच लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का? लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहेत का? आणि तुम्ही जमा केलेल्या अर्जाची पडताळणी म्हणजे छाननी होणार आहे का? पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. महायुती सरकारनं ग्रामीण आणि शहरी असे कोणतेही भेदाभेद न करता केवळ आर्थिक निकषांवर अगदी थोडक्यात कागदपत्र जमा करून घेत मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबातील महिलांना आणि तरुणींना सरसकट या योजनेचा लाभ दिलाय. महिलांच्या खात्यामध्ये योजना सुरू झाल्यापासूनच प्रत्येकी एक याप्रमाणे 3 हप्ते वेळेत जमा झाले. याशिवाय निवडणूक आचारसंहितेचा विचार करता या योजनेतील शेवटचा हप्ता ॲडव्हान्समध्ये देण्यात आला. त्यामुळं एकदम 7,500 रुपये मिळाल्यानं गृहिणींना, शिक्षण घेणाऱ्या तरुणींना या योजनेचा मोठा लाभ झालाय. मुळात राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महायुती सरकारनं राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. 28 जून 2024 रोजी या योजनेला मान्यता देण्यात आली. या योजनेमार्फत राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना रुपये 1500 असा आर्थिक लाभ DBT द्वारे देण्यात येतोय. या योजनेमुळे आनंदी लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडत मतदान देखील केलंय. परिणामी राज्यात महायुती सरकारला विक्रमी मतं मिळवत बहुमताचा आकडा सहज पार करणं शक्य झालं. मात्र राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचं पुढे काय होणार याबाबत चर्चा रंगत आहेत. तसंच या योजनेत छाननी होऊन लाभार्थी महिलांची संख्या कमी करणार अशा चर्चांना देखील उधाण आलंय. मात्र या सर्व चर्चा फेटाळून लावत कोणतीही छाननी करण्याचा सरकारचा विचार नसल्याचं राष्ट्रवादीच्या आमदार आणि माजी मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय.
यापूर्वीही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नसल्याचं शपथविधी होताच अगदी पहिल्याच दिवशी झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय. त्यामुळे सध्या तरी ही योजना बंद होणार किंवा अर्जांची सरसकट छाननी होणार अशी कोणतीही अधिकृत माहिती सरकारनं दिलेली नाही. या उलट राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ 2100 रुपये होणार असल्याची माहिती दिली होती. आता पाहूयात की जुन्या निकषानुसार या योजनेत अपात्र नेमकं कोण? तर ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, सरकारी उपक्रम किंवा सरकारी मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत. या लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे दरमहा रुपये 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असतील तर त्या महिला देखील या योजनेत अपात्र ठरवण्यात येतात. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत आणि ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहनं कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, अशा महिला या योजनेत अपात्र आहेत. अपात्रतेचे हे निकष असण्याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे गरजू आर्थिक उत्पन्नाचे स्रोत नसणाऱ्या आणि शिक्षण घेत असणाऱ्या गरजू तरुणींना आर्थिक पाठबळ मिळावे ही या योजनेमागील मूळ संकल्पना. अधिकाधिक गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळावा या हेतूनच हे पात्रता निकष ठरवण्यात आलेत आणि या सर्व निकषांची पडताळणी करूनच लाभार्थी महिलांना लाभ देण्यात येतोय. राज्यातील 2 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळतोय. हा लाभ देण्यापूर्वी राज्य सरकारनं या सर्व अर्जांची पडताळणी केली आहे. यानंतरच लाभार्थी महिलांना या योजनेत समावेश करण्यात आलाय. राज्य सरकार लाडकी बहीण योजना पुढे देखील सुरूच ठेवणार आहे. उलट त्यात वाढ करून 2100 रुपये दरमहा देण्यात येणार आहेत. पण त्यासाठी बजेटच्या वेळी आम्ही तसा विचार करू. राज्यातील सर्व आर्थिक स्रोतांचा अभ्यास करून विचार करूनच अशा प्रकारचे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्या प्रकारे योग्य पद्धतीने निर्णय केले जातील. 2100 रुपये देण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं नक्कीच पूर्ण करू. त्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी ज्या तरतुदी करण्याची आवश्यकता आहे त्या तरतुदी देखील सरकार म्हणून करू, असा विश्वास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलाय.
त्यामुळे ही योजना बंद तर होणार नाहीच, मात्र लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना लाभ देण्याची सरकार तयारी करतंय, हेच या सरकारच्या भूमिकेतून दिसून येतंय. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावर तुमची काही मतं असतील तर ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.